अर्जुन महाराज लाड गुरुजी यांची 61वी आणि या 61वीच्या सांगत्याच्या कार्यक्रमाला मांडे तयार होत आहेत. हे मांडे भोजन दिलं जात आहे, याची चर्चा पूर्ण महाराष्ट्रभर पसरली आणि हे मांडे जेवणाचं ताट जे आहे ते या ठिकाणी आपल्याला प्रत्येकजण या जेवणाचा आस्वाद घेत आहेत. बरेच भक्त जे आहेत ते या ठिकाणी ह्या भोजनाचा आस्वाद करून उठले गेलेत. दूरवर पाहायला गेले तर या ठिकाणी बऱ्याच पंक्ती देखील पार पडल्या आहेत आणि ज्या कुटुंबानं हे मांडे जेवण तयार केलं ते दादा माझ्यासोबत आहेत. दादा, प्रथमतः तुमचं नाव सांगा.
मंचक मारुतीराव फड.
गुरुजींची 61वी आणि त्या 61वीच्या कार्यक्रमाला मांडे जेवण तयार करायचं ही संकल्पना कशी कुटुंबाच्या मनामध्ये आली?
संकल्पना अशी आली, आमची एक समिती आहे, त्या समितीनं चर्चा केली आणि शिवाजीराव गोटे यांनी मांडे जेवण ठेवण्याचा आग्रह केला आणि मी त्या मांडे जेवणाला होकार दिला. ती व्यवस्था त्यांनी पाहायची आणि अन्नदान मी द्यायचं हे असं मी शब्द दिला त्यांना आणि आज मांडे जेवण आपण प्रत्यक्ष पाहत आहे.
काय कुटुंबाला नेमकं समाधान होतंय? प्रत्येकजण तृप्त होतोय, त्याची चव देखील सांगताना खूप कठीण जातं, एवढी सुंदर अशी चव आहे. काय समाधान व्यक्त होतंय कुटुंबाला?
प्रत्येक माणूस जेवल्यानंतर, पोट भरल्यानंतर तृप्त झालेला असतो. त्याच्या तृप्तीचा ढेकर हाच आपला समाधान आहे.
पूर्ण कुटुंबामधून तुम्ही किती जण या ठिकाणी आलात आणि हे सगळं नियोजन तुम्ही पाहतायत? बाकी भक्त तर लाड महाराजांचे भक्त तर सगळेच या ठिकाणी काम करतायत, मात्र कुटुंबामधून किती जण या ठिकाणी आलात?
आमचं तिन्ही भावाचं संपूर्ण कुटुंब इथं हजर आहे. इवन आमचे जावाईसुद्धा आहेत, मुली आहेत, सर्व आहे.
आणखीन आम्हाला जे ॲटम जे तुम्ही तयार केले होते ते एकदा सांगा, नेमकं कोणकोणते ॲटम तयार केले होते?
जे राहिलेले असतील
जे खानदेशात प्रसिद्ध असलेलं मांडे, नंतर त्यानंतर दूध आणि खव्यापासून बासुंदी, आमटी आणि भात बनवला आहे. तो इंद्रायणी तांदळाचा आहे. तो मुद्दाम चिकटच बनवलेला असल्यामुळं, कारण त्याची चव वेगळी असल्यामुळं अशी लोकांची मागणी ऐकू आली म्हणून आम्ही त्याला अनुसरून तो बनवला.
हे मांडे तयार करणारे जे आचार्य आहेत ते नेमके कुठून कुठून आणले होते? हे दादा.
मांडे तयार करणारे आचार्य हे 40 गावचे आहेत. ते ते जे आचार्य आहेत त्यांनी आम्ही सुपारी दिली आणि त्यांनी त्या महिलांना घेऊन आले. 125 महिला काम करत आहेत.
जवळपास हे मांडे जेवण 25 ते 30 हजार भाविकांचं तयार करण्यासाठी किती खर्च वगैरे आला, याचा हिशोब वगैरे लावला?
खर्चाचा हिशोब नाही सांगता येणार, कारण आम्ही पैशाची जोड लावलेली नाही. जे जे लागतंय ते आणून तयार केलं आहे, हे आपल्याला पण माहीतच आहे.
आणि दुसरी एक शेवटचा दादा प्रश्न, जे मांडे तयार करण्याची जे काय आचार्यांची फीस आहे ती तुम्ही दिली का ऑदर कोणा?
ते फीस आदरणीय होळंबे दादा यांनी दिलेली आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर लाड महाराज यांचा प्रत्येक भक्त जे आहे ते 61वी निमित्त एक वेगळी संकल्पना या ठिकाणी घेऊन आला होता. मांडे जेवण तयार करण असन किंवा वेगवेगळे या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये आणखीन काही करता येईल, हे प्रत्येकाच्या भक्तांच्या मनामध्ये एक वेगळा विचार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का? मात्र मांडे जेवण हे मराठवाड्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यांदाच बीडमध्ये लाड महाराजांच्या 61वी निमित्त या ठिकाणी तयार झालं गेलं. हे सर्वात मोठे अपडेट्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुमडिया, बीड.